नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे सहा वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, बराच वेळ पाऊस चालू होता, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं अर्धा तासापर्यंत पाऊस चालू होता. त्याच्यानंतर आता बाजारभाव बघू काय चालू आहे काय नाही. आवकाचा विचार करता जवळपास चार लाईनीची आवक आता सध्या झाली. बघू मंडीत जाऊन आजचा बाजारभाव, आताचा बाजारभाव काय चालू आहे हे बघू. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपले शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार बाजारभाव हे समजत जातील.
मीडियम माल.
मॅडम आहे ना, आम्ही मॅडमच सांगू राहिलो.
चला, मी येतो संध्याकाळी.
कुठला माल भाऊ?
रायपूर.
रायपूर भाड्याचा. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
लहान पाच सातशे आठशे आठशे. हे आपल्या मोबाईलला टाक.
क्या चालू है सेठ जी मंडी, क्या है आज?
मंडी साढ़े सात, पौने आठ, आठ रुपए.
आठ रुपये चालू है का? या के बी दिला का हो माव?
एक भी.
हा, चला ना.
एक्सपोर्ट दिला का?
हा.
काय भाव दिला खाली?
तो गेला आठशे ना.
आठशे एक रुपये. लोकल काय भाव मागितला आज?
साडेसातशे देईल.
साडेसातशे. ठीक आहे, चालेल. घेतला ना, घेतला. M S. मित्रांनो, बऱ्यापैकी बाजारभाव चालू आहे. उठाव पण चांगला आहे मंडीत. दररोजच्या तुलनेत सरासरी बाजारभाव सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत चालूच आहे लोकल मंडी. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती.
नहीं ना, हाँ? नहीं ना, नया माल है, दूसरा घोड़े का माल है अभी.
काय भाव मागितलं काका?
ते आली.
चालू है अभी. ये बत्तीस है वो. ठीक ठीक लगाओ चाचा. नया माल है, मैं डायरेक्ट गाड़ी पे आ जाऊंगा. आठ सौ रुपये लगा दो, नया माल है, दूसरे घोड़े का ही माल है, दूसरे घोड़े का ही माल है, इसलिए बोल रहा हूँ आपको.
तो बाले पे जा, कोई ऐसी बात ना है, खाली हो गया.
ये क्या चौथा पांचवा घोड़ा नहीं ना.
सही है. और
हा, युट्यूब.
सही सही लगाओ, सही लगा दे, गलत नहीं लगाया.
लगा रहे पर नया माल है ना, वो जूना माल रहता ना, मैं भी लगा आपको बोल देता.
खाली
farmasset, farmasset
सही सही लगा दो, आठ सौ रुपये लगा दो, चल जाता.
पंच्याहत्तर.
थोड़ी कसर रह गई चाचा.
अब मत मान रख ले, कोई ऐसी बात नहीं है.
देखो हाँ? थोड़ी कसर रह गई.
गुवाहाटी का लोकल आहे?
मान रख लेना, कोई ऐसी बात नहीं.
गुवाहाटी एक्सपोर्ट का?
जा.
चलो, ऐसे ऐसा वाला है.
लोकल में खाली.
पता नहीं चलेगा बस.
अरे नया माल है वो.
नया है तो फिर क्या?
जाओ ना फिर.
काय भाव दिला काका? काय भाव दिला?
जाना है तो जाओ, तुम्हारी इच्छा हो तो जाओ.
सातशे एक्क्याऐंशी म्हणजे
सातशे एक्क्याऐंशी. आपली काय अपेक्षा आहे?
आपली आपली आठशेची.
आठशे रुपये. ठीक. क्या चालू है मंडी, क्या चालू है अभी?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये लोकल. ठीक आहे. माऊली, काय चालू आहे आताची रेंज काय सहा वाजचे?
साडेसातशे पर्यंत लोकल.
साडेसातशे रुपये लोकल.
सातशे एक्केचाळीस, सातशे, साडेसातशे, सातशे एकसष्ट
एकाहत्तर पर्यंत जाऊ राहिले बाबा. ठीक आहे.
गुवाहाटी वगैरे वाले आहे आठशे पर्यंत.
हा ना, ठीक.
मार्केट वाढत नाही साहेब.
मग वाढायलाच पाहिजे का हो?
हा ना, पाऊस लय चालू आहे पण आता अवकाळी.
पाऊस चालू आहे आणि माल आता कमी कमी होत चालेल.
हा ना, पण ते पावसानं प्रॉब्लेम येतो मंडीला.
हा हा बरोबर.
हो, येऊ का?
हा चालेल.
मग राहील पाचशे रुपये मग राहील.
मीडियमला का? आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे?
सातशे साडेसातशे
मागचा कुठं काय भाव दिला होता?
साडेसातशे दिलं.
साडेसातशे.
सर्व
ठीक. कुठला माल आहे?
कोलटेक वाटा, कोलटेक वाटा, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. ठीक. कुठला माल दादा?
गुराळे.
बोराळ्याचा. काय भाव मागता आज?
आज सातशे ऐंशी मागू राहिले आणि सव्वा सातशे.
सव्वा सातशे, सहाशे ऐंशी मागू राहिले का
सहाशे ऐंशी मागू राहिले आणि सातशे पंचवीस रुपये.
मीडियम मालाला?
हे द्या ना हे केवढे घ्या आता जास जातो का नाही?
ठीक.
योग्य योग्य रेट लावा, बाकी काही नाही.
गाळ्याचं नाव दाखवा ना.
राजाभाई ब्रँड is brand करा.
राजाबाई. सहाशे एक्क्याऐंशी रुपये.
आमचे मला कामीच स्वतः
हा ना, खाली होईल ना पण सहाशे एक्क्याऐंशी.
खाली होईल बिंदास. नेपाळचा कान भाऊ माझा जा.
ठीक. कुठला माल आहे काका?
ब्रह्मणगावचं.
ब्राह्मणगावचं. काय भाव मागितलं आज?
अजून आम्ही आत्ता चालू आहे.
काय अपेक्षा आपली, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
आहे तरी आठशे साडेआठशे बहुतेक माल.
आठशे साडेआठशे.
हा हा दुसराच थोडा आहे.
नवीन चालू झालाय का? कीर्तिमान आहे की?
हा
कीर्तिमान कसं काय व्हरायटी आर्यमानच्या तुलनेत?
म्हणजे व्हरायटी चांगली आहे, पण पावसाळी व्हरायटी नाही हो असं.
मग कोणती हे
हा हिवाळी व्हरायटी पाऊस जास्त अति पावसात चालत नाही.
नाही चालत का?
हम्म.
फळधारणा कसं काय तिला?
फळधारणा थोडी कमीच आहे.
कमी, साईज जास्त होती, मोठी होती.
हा साईज जास्त होती. आणि हा आर्यमानचा आहे, हा चांगला माल आहे, मीडियम आहे.
ठीक आहे सर. हां, आर्यमान काय भाव मागितला आज का नाही मागितला आज?
अजून आम्ही आत्ता चालू आहे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
बरे आहे अजून.
अजून बरे आहे का?
हा
पावसाने काही नुकसान काही?
हा लागलंय थोडस, व्हायला लागलंय.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
मीडियम दिलं का सातशे?
हम्म.
कुठला आहे माल बाबा? दरसवाडी. सातशे एक रुपये दिला का? दिला का नाही अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
साडेसातशे रुपये तर झाला पाहिजे.
साडेसातशे रुपये. काय मंडी चालू आहे भाऊ?
हे सातशे साडेसातशे.
सातशे साडेसातशे. ठीक आहे, चालेल. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे आज?
प्लॉट जाम झालेला, औषध मारू मारू जाम व्हायचं काय पण आता.
पाऊस आहे भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे नुकसान जास्त आहे.
पाऊस
ठीक आहे, चालेल.
खर्च तर फिटले पाहिजेत ना.
नंतरच्या लागवडी आहे का आता ऑगस्ट नागपंचमीच्या या नाही का?
त्याला बी फळ नाही ना हो.
फळच नाही.
किरकोळ आहे, त्याला फळ नाही ना.
पावसामुळं आणि धुई बादड पडायला लागलं दररोज, त्याच्यामुळं प्लॉट जाम झाले सर. ठीक आहे, चालेल.
चालतंय आज.
का बरं?
पाऊस लय जोरात येऊ राहिला माल.
दिला का?
हा, दिला ना.
का?
सातशे एकावन्न रुपयांनी माल दिला यांचा.
हा.
हा.
नाही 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 कमी करणार. सांगा, माल पाहून घ्या आता.
अरे रोज युट्यूब मध्ये दादा आम्ही.
काय चालू आहे पोझिशन काय आजची?
पोझिशन सहा साडेसातची पोझिशन आहे चांगल्या मालाची आणि हलके माल सहा साडेसहा रुपये चालू आहे.
मीडियम माल, जुने माल.
हा, मीडियम.
ठीक, चालेल.
सातशे रुपये लोकल.
सातशे रुपये लोकल का? कुठला माल आहे काका?
देवगाव.
काही मागत आहे का? आपली काय अपेक्षा आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपये द्या ना मग.
लोकलचं काम आहे, मिडियम माल या बांगलाला आठशे रुपये पावती देते आणि सातशे निखाणी करते.
लोकलचं आहे का?
आम्ही लोकल सातशे रुपयांनी घातलाय.
सातशेच खाली होय. कुठला माल आहे भाऊ? देवगाव मुखेड.
रोही देवगाव, मुखेड देवगाव, रोही देवगाव.
रोहिदेवगाव.
मुखेड देवगाव वहीच.
ठीक. सेठ जी, क्या मंडी है आज की?
अरे मंडी मत पूछो, आज लूट लिया मंडी ने हमें तो बर्बाद कर दिया।
कैसे?
हाँ, ये माल ही नहीं खरीदा, क्या खरीदे यार इस भाव में?
क्यों खरीदने? सब भी खरीद रहे हैं अभी सात सौ साढ़े सात सौ से.
सब खरीद रहे यार, आगे बिक नहीं रहा तो क्या खरीदे बताओ। ये इधर आठ सौ रुपये बोल रहे हैं और उधर नौ सौ रुपये का बिक रहा है.
हाँ, क्या? हाँ, नौ सौ में बिक रहा है, फिर घाटा आ रहा है तुमको?
दो सौ ढाई सौ रुपये की रेट घाटा आ रहा है, तो नहीं खरीद रहे हैं.
ठीक है, चलेगा.
क्या करें बताओ।
सातशे एक्केचाळीस मध्ये जाय ना आम्ही.
फिर अभी क्या सातशे
नाही, मी त्यांना म्हणलं सातशे साडे
बंद करू का?
सातशे इक्कीस रुपयाची पट्टी.
आजची काय मंडी चालू आहे आपली?
आमच्याकडे चालू आहे बुवा आठ साडे सात साडेसात रुपये.
सात साडेसात. आज लोकल भरून राहिले का?
Local local.
Export का बरं चालू नाही आज?
एक्सपोर्टचे लोकांकडून बांगलाचे पैसा नाही येऊ राहिला.
हा
करन्सी बदलले तिकडची म्हणून पैसा नाही येत.
हा
लोकांना तर जास्त पैसे पाहिजे शेतकऱ्याला. इथं तर थांबती नाही. ते उधारी देत असल्यावर तर त्यांच्यात आम्ही हजार रुपये करू.
बरोबर बरोबर, हे मात्र खरं आहे.
हा.
आज लोकल चालू आहे का मग आपला?
लोकल लोकल साडेसात रुपये, सात एकाहत्तर, साडेसात, सव्वा सात.
गाड्यावर काय भाव खाली हो राहिले? सव्वा सात पर्यंत खाली. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? माल सांगा ना कुठला आहे? रायपूर भाडाना. काय भाव मागितला? सातशे रुपये. ठीक आहे, दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? साडेसातशे रुपये जायला पाहिजे. ठीक. मित्रांनो, सरासरी सव्वा ते सहा ते साडेसहाचा टायमिंग झालेला आहे आणि मंडी जर बघितली तर सातशे रुपयापासून तर साडेसातशे रुपयेपर्यंत सध्याची मंडी, लोकल मंडी चालू आहे. आणि साडेसातशे प्लस ही गुवाहाटी सातशे एकाहत्तर पर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिली. मित्रांनो, अशा प्रकारे आजची मंडी सरासरी आता आपल्याला चालू दिसते. तुम्ही बघू शकता मंडीतील गर्दी, उठाव आणि प्रत्येक गाडीपाशी चाललेला व्यवहार.
कोणी देत असलं त्याच्याकडे जाई, पावती घे. अरे तू हे कोणी देत असलं त्याच्याकडे जाय ना. मग मी सांगितलं ना, कोणी देत असलं त्याच्या पुढे तर त्याच्याकडे जाय ना.
काय भाव दिला भाऊ?
सातशे एक्कावन्न रुपये दिले लोकल. लोकल सातशे एकवीस रुपयाने लोकल घेऊ राहिले. मी सातशे एक्कावन्न दिले, जाय. अरे दहा रुपये काय फायदा, काय सांगायचं.
द्या ना करून माऊली, जाऊ द्या.
किती गॅड आहेत? एकशे वीस म्हणून दिले पाहिजे का एवढी मोठी पावती? हा चल, मी येतो स्वतः खाली करायला. चल चल चल, स्वतः येतो मी, खाली करून घेतो. चल. अरे कमीच झालं लग्न, ती गेली नांदायला.
हं.
ठेव.
त्या दिवशीच गेली ना.
चला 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 चला. ठेवा. ठेव.
कुठला माल आहे काका?
फेडले तुम्ही.
खेळले तुम्ही. काय भाव मागितला आज?
आज मंडी टाईट होईल चांगलीच.
तरी किती काय दिली यांनी पावती?
सातशे एक्केचाळीसची दिली होती त्यांनी. आम्ही सांगितलं दहा रुपये वाढून द्या, ते किती लावी ते काय माहिती.
एक्केचाळीसच लावले त्यांनी,
एक्केचाळीसच लावले ना. चांगली माणसं आहे हो, तसं काही नाही.
एक्केचाळीसच लावले.
कोणती कंपनी?
farmasset चॅनल आहे आपला.
युट्यूब चॅनल आहे, मोबाईलवर दिसाल तुम्ही आता.
दे दे काय भाई के आर सातशे एकतीस. कुठला माल आहे काका? हां, काय भाव दिला? सातशे एकतीस रुपये.
सातशे एकतीस.
ठीक होईल ना खाली पण गाड्या का रे भाऊ?
मग खाली होईल ना काय?
खाली होईल ना, काहीच अडचण नाही.
मग काय अडचण?
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
मनमाड पाणी होते.
काय भाव दिला का नाही दिला अजून?
नाही दिलं.
काय काय भाव मागितला?
सहाशे एक्कावन्न मागितला.
एक्कावन्न रुपये. मीडियम माल आहे ना? काय अपेक्षा आपले, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे एक्कावन्न, एकाहत्तर, एक्क्याऐंशी. मॅडम म्हणजे बा झंझट नको म्हणून.
एकाहत्तर एक. हां, प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे अजून?
परिस्थिती आता खराब आहे.
किती दिवस चालतील अजून तो पट्टा तिकडं?
तो पट्टा आता अजून आठ दहा दिवस
आठ ते दहा दिवस, त्याच्यानंतर आवरून जात.
आवरून जाईल.
नंतरच्या लागवडी नाही का?
नंतरच्या लागवडी नाही, काहीच अजिबात नाही.
काहीच नाही. नागपंचमी, वीस पंचमी काहीच नाही. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय हो मागितलं बाबा आज?
हा,
काय छाप
काय सातशे दिला नाही का अजून?
सातशे रुपये. नाही,
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आठशे रुपये झाला पाहिजे.
आठशे रुपये जायला पाहिजे
माल पाय पहिले म्हाताऱ्याचं काय मीडियम माल आहे ना, आठशे रुपये जायला पाहिजे म्हणे.
ना बाबा?
आठशे रुपये झाला पाहिजे, नऊशे रुपये झाला पाहिजे.
बरोबर आहे. कष्टाचं काहीतरी फळ झालं पाहिजे. मागच्या वर्षी एक तर साठ सत्तर रुपये जाईल त्याच्यामध्ये.
सोपं नाही ना एवढं.
काय चालू आहे भाऊ मंडी काय आताची?
साडेसातशे पर्यंत घेऊन राहिलो, पण मोठे माल याच्यापेक्षा थोडे.
ठीक. हा काय चालेल मीडियम?
सातशेच्या आत.
सातशे रुपये. ठीक, चालेल.